रव्याचे खुसखुशीत समोसे. मी इथे 2-3 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. ते आता याच्यात टाकायचे रव्यामध्ये. पाणी गरम करून घ्यायचं आणि ह्या रव्यामध्ये टाकायचे, मळून घ्यायचं रवा. सगळं तेल लावून घ्यायचं रव्याला. कोमट पाणी घ्यायचं आणि कोमट पाण्याने मळायचं हे. इथे मी जिरे आणि साखर एक एक चमचा एकत्र करून वाटून घेतले. चाट मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा काळं मीठ आणि 2 छोटे चमचे लाल मिरची पावडर. हे समोसा तळून झाल्यावर त्याच्यावरतून हे मसाले लावायचे. हे बघा, हे आपलं असं रव्याचं पीठ चांगलं मळून ठेवलं होतं, भिजले पण चांगलं. याचे आता आपण सरळ अशी पट्टी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड नाही ठेवायची. हे असं सरळ कापून घ्यायचे चौकोनी आणि समोशाच्या आकाराचे असे कापून घ्यायचे. असे आणि तेलात तळून घ्यायचे. मी तेल तापायला ठेवले आता.
तेल चांगलं कडकडीत. हे बघा किती ब्राऊन कलर आलाय मस्त आणि कुरकुरीत पण झाले छान. इथे मी परत हे सगळं कढईमध्ये टाकून घेतलं ते समोसे, ते रव्याचे बनवलेले. गॅस बंद आहे. याच्यावरती आता तो हा सगळा मसाला तयार केलेला याच्यावर टाकून घ्यायचा आहे त्या समोश्यांवरती. पूर्ण याला असं हे करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. असं चटपटीत आंबट गोड तिखट रव्याचे समोसे तयार झालेले आहेत. याला असा वरून मसाला लागला खाताना त्याच्याबरोबर चव लागते, खूप छान आंबट गोड तिखट चव लागते. कडकडीत आवाज येतोय बघा. अशा प्रकारे रव्याचे समोसे तयार झालेले आहे. तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.